नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं Swami Charan या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. बघा, आता आपण गणपती बाप्पांची स्थापना केली, त्याचप्रमाणे आता आपल्याला अगदी विधिवत गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. आपण विसर्जन कसं करायचं, कुठले मंत्र म्हणायचे, ही संपूर्ण माहिती मी आपल्याला व्हिडिओमध्ये देणार आहे. तर आपण ज्या पण दिवशी, आता काही जणांकडे 5 दिवसाचे गणपती बाप्पा असतात, काही जणांकडे 7 दिवसाचे, काही जणांचे अनंत चतुर्थीपर्यंतचे. तर आपल्याला काय करायचं आहे, ज्या दिवशी आपल्या बाप्पांचं विसर्जन आहे त्या दिवशी आपल्याला बाप्पांचं विसर्जन भर दुपारी करायचं नाही आहे, तर शक्यतो ते संध्याकाळी 4 नंतर तुम्ही करा. आणि राहुकाळ आपल्याला बघायचा आहे, राहुकाळामध्ये आपल्याला बाप्पांचं विसर्जन करायचं नाही आहे. झाल्यावर आपल्याला आपल्या गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, चंदन अर्पण करायचं आहे आणि असं म्हणायचं आहे, उत्तर पूजार्थ चंदनम समर्पयामी, उत्तर पूजार्थ पुष्पम समर्पयामी असं आपल्याला म्हणायचं आहे. आपल्याला या सगळ्या गोष्टी वाहताना आपल्याला उत्तर पूजार्थ समर्पयामी असं म्हणायचं आहे. नंतर असं हे सगळं वाहून झाल्यावर बाप्पांना मनोभावे नमस्कार केला आपण. आता नमस्कार केल्यावर आपल्याला हात जोडायचे आणि आता बाप्पांना छोटीशी प्रार्थना करायची. तुमच्या मनात जे काही असेल ते सांगायचं, बाप्पांना म्हणायचं, निरोप घेतो देवा, आता आज्ञा असावी, चुकले आमचे काही तर क्षमा असावी, असं म्हणून मग बाप्पांना नमस्कार करायचा. आता आपल्याला बाप्पांची आरती करायची आहे. बाप्पांची आरती करा, देवीची आरती करा आणि आपल्याला आवर्जून मंत्रपुष्पांजली म्हणायची आहे. मंत्रपुष्पांजली म्हणायची. बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे, दही भाताचा पण नैवेद्य आपल्याला बाप्पांना दाखवायचा आहे आणि दही भाताचा नैवेद्य हा बाप्पांना आपल्या सोबत द्यायचा आहे विसर्जनाला जाताना. आता आपल्याला हातात अशा अक्षता घ्यायचेत आणि मी जो स्क्रीनवर मंत्र दिला आहे तो आपल्याला म्हणायचा आहे आणि मग पुनरागमनायच पुनरागमनायच असं 3 वेळा म्हणत आपल्याला हे गणपती बाप्पांच्या डोक्यावर अक्षदा व्हायचेत. आता हे करण्याआधी आपण जी इथे आपल्या बाप्पांची देवाऱ्यातली मूर्ती ठेवली ती गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला काढून घ्यायची आणि ती देवाऱ्यात ठेवायची आहे आणि मग आपल्याला ही अक्षदा बाप्पांच्या डोक्यावर अर्पण करायचेत. नमस्कार करायचा आहे बाप्पांना आणि इथे जो दिवा आहे तो अखंड चालू ठेवायचा आहे. नंतर जे कलश आहे ते कलशमधला नारळ हा आपण बाप्पांच्या विसर्जनाला जाताना घेऊन जायचा आहे आणि आपण जिथे विसर्जन करणार तिथे आपल्याला तो फोडायचा आहे. कलशमधलं पाणी आपल्याला संपूर्ण घरात शिंपडायचं आहे आणि उरलेलं पाणी आपल्याला तुळस सोडून दुसऱ्या झाडांना टाकायचं आहे. त्याच्यामध्ये सुपारी आणि नाणं आहे ते आपल्याला आपण दुसऱ्या पूजेमध्ये वापरू शकतो. कलश खाली आपण डिश ठेवला होता, त्याच्यात तांदूळ ठेवले होते, ते थोडेसे पक्ष्यांना घालायचे, बाकी आपण आपल्या धान्यामध्ये वापरू शकतो. नंतर आता तुम्ही 5 विड्याचे पानं ठेवली असतील, जोड पानं, त्याच्यावरती हळकुंड, खारीक, खोबरं, 1 रुपयाचं नाणं हे ठेवलं असेल तर हे तुम्ही निर्माल्यात टाकू शकता किंवा एखाद्या गुरुजींना याच्यात थोडीशी अजून दक्षिणा ॲड करून ते गुरुजींना दान करू शकता. आपली घंटा देवाऱ्यातली ती आपल्या देवाऱ्यात ठेवून द्यायची आहे. आता गणपती बाप्पांच्या मूर्तीला जो तुम्ही मोत्यांचा वगैरे कुठला हार घातला असेल तर तो तुम्ही काढून घ्यायचा आणि जानवं जोड, वस्त्रमाळ, गळ्यातला हार हे सगळं आपल्याला बाप्पांसोबतच घेऊन जायचं आहे आणि विसर्जन करताना ते निर्माल्यामध्ये टाकायचं असतं. आता गणपती बाप्पांच्या खाली जे स्वस्तिक काढलं ती तांदळाने, तर ते तांदूळ आपण आपल्या धान्याच्या डब्यामध्ये ठेवू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. गणपती बाप्पांची मूर्ती आता आपल्याला थोडीशी उचलायची आणि उत्तरेकडं सरकवायची आणि मग तुमच्या वेळेप्रमाणे तुम्ही गणपती बाप्पांना विसर्जनाला घेऊन जाऊ शकता. अशी उत्तरेकडे सरकवल्यावर आता जेव्हा तुम्ही विसर्जनाला बाप्पांना घेऊन जाणार तेव्हा बाप्पांची मूर्ती ही आपल्याला पाटावर घ्यायची आहे आणि पूर्ण घरभर आपल्याला बाप्पांना फिरवायचं आहे आणि गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं जय जयकार करत आपल्याला बाप्पांना आपलं पूर्ण घर दाखवायचं आहे. मग बाप्पांचं वाहन हे उंदीर मामा आहे, तर आपल्याला उंदीर मामांचा पण जय जयकार करायचा आहे. उंदीर मामा की जय, त्याच्या खाण्यापिण्याची सोय असा जय जयकार करत आपल्याला बाप्पांना विसर्जनाला घेऊन जायचं आहे. आता विसर्जनाला जाताना जी व्यक्ती बाप्पांना हातात घेणार आहे त्यांनी बाप्पांची पाठ आपल्याकडे आणि बाप्पांचा चेहरा हा समोर अशा पद्धतीने आपल्याला बाप्पांना घ्यायचं आहे. आता पायात आपल्याला चप्पल घालायची नाही आहे आणि डोक्यात टोपी घालायची आहे. आता रस्त्याने जाताना आपल्याला असा जय जयकार करत जायचं आहे. आपण बाप्पांना विसर्जनाला नेल्यावर तिथे पण आपल्याला शक्य झालं तर बाप्पांची आरती करा. मग आपल्याला नारळ फोडायचा आहे, जो आपण कलशमधला नारळ घेऊन गेलो तो, आणि मग आपण सगळ्यांना तो प्रसाद म्हणून द्यायचा आहे. आता घरी येताना आपल्याला त्या पाटावर वाळूचे खडे किंवा थोडीशी वाळू किंवा ते आपल्याला येताना घेऊन यायचं आहे. मग आल्यावर हा पाट आपण जेथे बाप्पांना बसवलं होतं तिथेच आपल्याला हा पाट आता ठेवून द्यायचा आहे आणि संध्याकाळच्या वेळेला आपल्याला तिथे आरती करायची आहे. आता हा दिवा आपण अखंड तेवत ठेवायचा आहे, शक्यतो रात्रभर दिवा अखंड तेवत ठेवा. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण जे पण वाळू किंवा खडे आणले होते ते आपल्याला आपल्या प्रत्येक रूममधल्या कोपऱ्यामध्ये थोडे थोडे टाकायचेत आणि मग तुम्ही हे जे डेकोरेशन आपण केले ते काढून घेऊ शकता. आपण ज्या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन केलं त्या दिवशी आपल्याला ते डेकोरेशन काढून घ्यायचं नाही आहे, ते आपल्याला तसंच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी मग तुम्ही ते डेकोरेशन काढून घेऊ शकता. अशा पद्धतीने अगदी विधिवत छान बाप्पांचं आपल्याला विसर्जन करायचं आहे. दररोज आपण गणपती बाप्पांना दुर्वा आणि हार घातले तर त्याचं जे पण निर्माल्य आहे ते आपण एकत्र एका पिशवीमध्ये साठवून ठेवले, तर हे सगळं आपल्याला जाताना घेऊन जायचं आहे बाप्पांबरोबर. त्याचप्रमाणे आपण जिवत्याईचा कागद तो जर आपण विसर्जित केला नसेल तर तो पण घेऊन जायचा आहे. आणि आपण जे आता हरतालिका पूजन केलं आपण तेव्हा सखी पार्वती म्हणून ज्या हरतालिकेच्या मूर्ती आपण पूजल्या त्या पण आता बाप्पांसोबत आपल्याला विसर्जन करायच्यात.
आता जर तुम्ही बाप्पांचं घरामध्येच विसर्जन करणार असाल तरी आपल्याला असंच करायचं आहे. आता घरामध्ये विसर्जन केलं तर तुम्हाला वाळू किंवा मातीचे खडे मिळणार नाही, काही हरकत नाही, कारण आपण आपल्या बाप्पांचं घरातच विसर्जन केले आणि सूक्ष्म रूपामध्ये बाप्पा हे आपल्या घरात विराजमान असतात. तर त्या अशा पद्धतीने आपल्याला घरात पण विसर्जन करू शकता.
तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्या बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. तर ही छोटीशी माहिती जी मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झालेली सेवा मी गणपती बाप्पांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.